सोनं आणि चांदीचे दर आता लाखाच्या पार जाऊन पोहोचलेत. जळगावच्या बाजारामध्ये चांदीच्या दरात पंधरा दिवसात तब्बल आठ हजारांना वाढ झाली आहे. रशिया युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं अनेक देशांना टॅरिफ लावले होते. त्याच पार्श्वभूमीवर सोन्याच्या दरामध्ये झपाट्यानं वाढ होताना दिसते. आज सोन्याचा भाव आहे जीएसटी सह एक लाख पाचशे रुपये, तर चांदीचा भाव जीएसटी सह आहे एक लाख चौदा हजार रुपये.
जुलैला जवळपास चांदीचा भाव होता एक लाख सहा हजार आणि आज भाव एक लाख चौदा हजार आहे. म्हणजे जवळपास आठ हजार चांदी वाढलेली आहे पंधरा दिवसामध्ये. अं, सर, तुम्ही पाहिलं तर युद्धाची परिस्थिती आता सध्या नाही आहे. म्हणजे पहिले होती, युद्धाच्या परिस्थितीमुळे चांदी वाढली होती भरपूर, पण आता सध्या मार्केट इन्स्टेबिलिटीमुळे वाढली आहे. गव्हर्नमेंटने त्यांच्या इन्व्हेस्टमेंट वरती रेट ऑफ इंटरेस्ट कमी केलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा पण गव्हर्नमेंट इंटरेस्ट वरती रेट ऑफ इंटरेस्ट कमी करतं, इंटरेस्ट कमी करतं, बॉन्ड्स म्हणा, सिक्युरिटी म्हणा, त्याच्यामुळे लोक investment as a safe haven म्हणून चांदी किंवा गोल्डला प्राधान्य देतं. त्याच्यामुळे वाढ झालेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.